तर शेतकरी मित्रांनो, हा फॅन्स फॉल्ट लाईट ज्यावेळेस तुमच्या फॅन्सिंगला कोणी टच होईल त्यावेळेस लागेल, बघून घ्या. इथं फॅन्सिंगला टच झालं की तो लाईट तुम्हाला इंडिकेशन देईल की तुमच्या फॅन्सिंगला काहीतरी अडचण आहे, म्हणजे तुम्हाला झोप लागू शकते. पण ही मशीन कधी न झोपणारी अशी एक मशीन आहे. तसंही संध्याकाळी तुमच्या मशीन सोलार प्लेटवरती अंधार पडेल, ऍक्च्युअली मशीन ऑन होऊन जाईल ऑटोमॅटिक, आणि जसाही सकाळी प्रकाश पडेल त्यावेळी ऑटोमॅटिक ही मशीन ऑफ होऊन जाईल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा एंटरप्राइजेस कंपनी प्रतिनिधी, माझं नाव नंदकिशोर येवले. आज आपण बघत आहोत zhatka machine installation video. रात्री बेरात्री तुम्ही ज्या प्रकारे तुमच्या शेताचं संरक्षण करताय, तुमच्यापेक्षा प्लस पॉईंट मध्ये याच्यासाठी की मनुष्य जात म्हणजे तुम्हाला झोप लागू शकते, पण ही मशीन कधी न झोपणारी अशी एक मशीन आहे. आणि रामा सोलार zhatka machine हे स्वतः मॅन्युफॅक्चरर आहे. आपल्याकडे तुम्हाला सांगतो, कुठल्याही प्रकारचं मॉडेल तुम्हाला लागलं तर मिळते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या मशीनला कसं यूज करायचं त्याचा व्हिडिओ बघू शकता, मशीन कुठल्या प्रकारे वर्किंग कराल ते बघू शकता. शेतकरी मित्रांनो, ही मशीन चालवण्यासाठी कुठल्याही प्रकारची इलेक्ट्रिकची गरज पडत नाही, कारण ही मशीन 100% आपल्या सोलार प्लेटवरती काम करते. सोलार zhatka machine त्या माध्यमातूनच म्हणलेलं असतं, याला कुठल्याही प्रकारची करंटची गरज पडत नाही. तर मशीन चालू करण्यासाठी सगळ्यात पहिलं तुम्हाला सांगतो, ही जी मशीन आहे हे आपलं MVIB model आहे. या मॉडेलचं जे कोडिंग आहे 303 आहे. हे तुम्ही बघू शकता, हे फुली लॉक मॉडेल आहे, हे मॉडेल लॉक आहे. त्याच्यानंतर ही मशीन चालू कशी करायची, आता आपण सगळ्यात पहिले सर्व बंद करूया. उदाहरणार्थ आता सध्याच्या कंडिशनला मशीनला फक्त बॅटरी जोडलेली आहे. मशीन चालू कशा पद्धतीने करायची ते बघूया. मशीन चालू करण्यासाठी मेन स्विच ऑन करा, लगेच इथं तुम्हाला सिस्टम ऑनचा लाईट लागेल. त्यानंतर नेक्स्ट लेवलला तुम्ही हे बटन चालू करा, लगेच तुमची बॅटरी किती चार्ज आहे आणि मोबाईल चार्जिंग सिस्टम तुम्हाला इथे दिसेल. तुम्ही तुमचे मोबाईल तुमच्या शेतामध्ये चार्जिंग करू शकता. नेक्स्ट जी लेवल येते high power low power. High power low power हे झटका देण्यासाठी आहे. नेक्स्ट जी लेवल येते 24 आणि 12. 24 आणि 12 म्हणजे काय? 24 तास म्हणजे रात्रंदिवस मशीन चालू राहणे, 12 तास म्हणजे फक्त रात्री. आता ही मशीन रात्री वर्किंग कशा पद्धतीने करणार? जसंही संध्याकाळी तुमच्या मशीन सोलार प्लेटवरती अंधार पडेल, ऍक्च्युअली मशीन ऑन होऊन जाईल ऑटोमॅटिक, आणि जसाही सकाळी प्रकाश पडेल त्यावेळी ऑटोमॅटिक ही मशीन ऑफ होऊन जाईल. म्हणजे ही तिच्या स्वतःच्या मनानेच काम करते, तुम्हाला हे बटन चालू बंद करायची गरज नाही. नेक्स्ट जी लेवल आहे ऑन ऑफ सायरन म्हणजे बर्जर, म्हणजे कुठल्याही प्रकारचे तुमच्या फॅन्सिंगला जर का कुठल्याही प्रकारचा जनावरनं टच केलं तर तुम्हाला आवाज आला पाहिजे. ते कशा पद्धतीने येणार आपण समोर बघूया. आता नेक्स्ट लेवल आपण जी बघतोय ती सोलार प्लेटचं इन्स्टॉलेशन. आता सोलार प्लेटचं हे बघा, हे सोलारला कनेक्शन दिलेलं आहे. सोलारला कनेक्शन दिलेलं आहे तर हे कशा पद्धतीने इन्स्टॉल करायची, तर ही बघा सोलार प्लेटची आता कनेक्शन ऑलरेडी दिलेलं आहे. हा जो प्लग आहे या पद्धतीने तुम्ही मशीन मध्ये इन्स्टॉल करू शकता. मशीन इन्स्टॉल करणं अगदी एकदम सोपं आहे. मशीन इन्स्टॉल करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची मेहनत घ्यायची गरज नाही. कंपनीने सगळे ऑपरेटिंग सिस्टम एकदम ओके दिलेली आहे. आता याच्यामध्ये बघा, हे साईडला दोन टर्मिनल आहेत. मशीनच्या राईट साईडला तुम्हाला सोलार प्लग टाकायचा आहे, ब्लॅक साईडला लेफ्ट साईडला तुम्हाला टर्मिनल दिलेले आहेत. हे बघा, रेड आणि ब्लॅक. हा इथं अर्थिंग दिलेला आहे जमिनीला आणि हा इथं करंट फ्लो दिलाय 4 तारेला. या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. आता त्याच पद्धतीने कुठलाही जनावर किंवा कुठला मनुष्य तुमच्या शेतामध्ये जबरदस्ती घुसण्याचा प्रयत्न करतोय, तर उदाहरणार्थ त्याच्या पायाला अर्थिंग असते जनावराच्या, मग जसंही जनावर तुमच्या फेन्सिंगला टच होईल तर तुम्हाला या पद्धतीने मशीन सायरन देईल. या पद्धतीने मशीन तुम्हाला सायरन देईल. मशीन तुम्हाला तुरंत अलार्म वाजून तुम्हाला माहिती देईल की तुमच्या फेन्सिंगला कोणीतरी टच झालंय. उदाहरणार्थ तुमच्या शेतामध्ये जबरदस्ती घुसण्याचा प्रयत्न करताय. आणि शेतकरी मित्रांनो, ही मशीन असं नाही की नुसती शेतीच्या यूज साठीच बनलेली आहे. इथं तुम्ही अलग अलग ठिकाणी यूज करू शकता. उदाहरणार्थ फार्म आहे, टेम्पल आहे, इंडस्ट्रीयल पार्क आहे, तुमची पर्सनल प्रॉपर्टी आहे, तो आपलं घर आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही या मशीनला इन्स्टॉल करू शकता. आणि हे इन्स्टॉल करण्याची सिस्टम खूप सोपी आहे, त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितली. आता त्याच्यानंतर हा नेक्स्ट जो लाईट आहे, आता तुम्ही म्हणसाल हा लाईट केव्हा लागणार, तर हा लाईट आता बघा रात्रीचा वेळ आहे म्हणून ही लाईट लागलेला नाही, कारण की मशीन आपण 12वर केली. जसंही मी हे आपण सोलार प्लेट इन्स्टॉल केलेली आहे, हे बटन 24 वर दाबेल, हा ग्रीन लाईट लागेल, बघून घ्या, बघा लागला. आता सध्याच्या कंडिशन मध्ये मोबाईल चार्जिंग सुरू आहे. त्याच्यानंतर next level battery low light केव्हा लागणार. बॅटरी लो उदाहरणार्थ आता बघा आम्ही या प्रदर्शन मध्ये आहे आणि या डोम मध्ये आमचा स्टॉल आहे. आता इथं तुम्हाला सांगतो की ऍक्च्युअल पॉवर कमीच पडते सोलार प्लेटला, तर जसंही मी बघा बॅटरीचं एक कनेक्शन काढून घेईल तर हा लाईट लागेल. हे बघा, हा लो लाईटचा इंडिकेशन लागलाय, म्हणजे तुम्हाला ऍक्च्युअल ही बॅटरी लो दाखवते. ज्या वेळेस तुम्हाला सांगतो तुमची बॅटरी लो होणार तर हा लाईट लागणार. त्याच्यानंतर नेक्स्ट लेवल जी आहे, नेक्स्ट लेवल जी आहे ते फॅन्स फॉल्ट. तर शेतकरी मित्रांनो, हा फॅन्स फॉल्ट लाईट ज्यावेळेस तुमच्या फेन्सिंगला कोणी टच होईल त्यावेळेस लागेल, बघून घ्या. इथं फेन्सिंगला टच झालं की तो लाईट तुम्हाला इंडिकेशन देईल की तुमच्या फेन्सिंगला काहीतरी अडचण आहे. उदाहरणार्थ झाडाची फांदी असो, कुठलं जनावर असो, कुठलं मनुष्य असो, तर कुठे एखादी तुमची तार वगैरे तुटलेली असो, या पद्धतीने तुम्हाला ही मशीन पूर्णपणे एकदम इमानदारीने पूर्ण कॉम्प्युटराईज सिस्टमने तुम्हाला माहिती देत राहते.